सावंतवाडी येथील रासाई युवक कला क्रीडा मंडळाच्या नवरात्रोत्सवात यावर्षी कला आणि भक्तीचा अद्भुत संगम पाहायला मिळाला. या उत्सवात मालवण येथील श्री स्वामी समर्थ डान्स ग्रुपने आपला नृत्याविष्कार सादर केला, ज्यात एक अद्भुत कलाप्रकार रसिकांना अनुभवता आला. या कार्यक्रमादरम्यान समर्थ मेस्त्री या युवा चित्रकारानं उपस्थितांना थक्क करून सोडलं. त्यानं आपल्या डोळ्यांवरती पट्टी बांधून अवघ्या काही मिनिटांत छत्रपती शिवाजी महाराजांचं एक अप्रतिम चित्र रसिकांसमोर रेखाटलं. समर्थ मेस्त्री यांनी दाखवलेल्या असामान्य कौशल्यानं प्रेक्षकवर्ग अचंबित झाला. त्याच्या कलेला आणि पराक्रमाला उपस्थित रसिकांनी भरभरून दाद दिली. समर्थ मेस्त्री याच्या या नेत्रदीपक कलाविष्कारानं नवरात्रोत्सवातील कार्यक्रमाची रंगत अधिकच वाढली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.